जर जगायचं असेल सुंदर तर बदला आपला मोबाईल नंबर. मित्रांनो, तुम्ही म्हणाल हे आज असं का सांगतायत, तर बघा, मोबाईल म्हणजे आज आपला जीव की प्राण झालेला आहे. एक वेळ जेवण नसलं तरी चालेल, पण आपल्याला मोबाईल असणं जवळ, आपल्या जवळ असणं अतिशय महत्त्वाचं झालेलं आहे. तो जर नसेल तर आपण काहीच करू शकत नाही. तर मोबाईलबद्दल एक सांगायचं असं जर झालं तर बघा, मोबाईल म्हणजे जो हँडसेट आहे तो एक शरीर आहे, पण त्यातला जो खरा आत्मा जो आहे तो आहे मोबाईल नंबर. मग हा जो नंबर आहे तो जर का पॉझिटिव्ह असेल तर तुमच्या आयुष्यात खूप पॉझिटिव्ह गोष्टी घडतात, पण हाच नंबर जर का निगेटिव्ह असेल तर मात्र आयुष्याची पूर्ण वाट लागू शकते, बऱ्याच गोष्टी निगेटिव्ह होऊ शकतात. पण तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे आणि हे कळणार कसं, तर हेच सांगायला मी आज तुमच्यासमोर उभा आहे. नमस्कार, मी niilesh more. बघा मित्रांनो, हे जे मोबाईल नंबर आहे हे दहा आकडी जो नंबर असतो याचे काही कॉम्बिनेशन्स तयार होतात, नऊ प्रकारचे कॉम्बिनेशन्स तयार होत असतात आणि म्हणजे आपण त्याला जोडी म्हणतो. ही ज्या जो ह्या नऊ प्रकारच्या ज्या जोड्या आहेत ह्यांची जी काही व्हायब्रेशन आहे, ह्यांची जी काही एनर्जी आहे ही पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह असू शकते आणि त्या एनर्जीनुसार आपल्या आयुष्यामध्ये त्याचे परिणाम आपल्याला दिसून येतात. हे अगदी तंतोतंत घडतं, पण मग ते एनर्जी वाईट आहे की पॉझिटिव्ह आहे हे कळणार कसं, बरोबर? तर त्यासाठीच मी आज तुमच्यासमोर उभा आहे. तर आज मी काही नंबरची म्हणजे इथून पुढे येणाऱ्या काळात तर मी तुम्हाला जोड्यांबद्दल सांगणारच आहे. आजचा जो नंबर मी सांगणार आहे त्या नंबरची फ्रिक्वेन्सी, तो नंबर जर का तुमच्या मोबाईल नंबरमध्ये असेल तर बघा तुम्हाला ह्याच्यातले काही एनर्जी कशी तुम्हाला जाणवते का, या गोष्टीचा एकदा नक्की विचार करा. तर आजचा नंबर मी घेतलेला आहे तो आहे चौदा किंवा एक्केचाळीस. मग एक्केचाळीस किंवा चौदा हा जर नंबर तुमच्या मोबाईल नंबरमध्ये कुठेही असला, म्हणजे सुरुवातीला असू दे, लास्टला असू दे, मध्ये असू दे, कुठेही जरी असला, कॉम्बिनेशन एक आणि चार किंवा चार आणि एक जोडून जर असेल तर त्याचे परिणाम काय होतात, त्याचे दुष्परिणाम काय होतात ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याचा दुष्परिणाम काय होतो ते सांगतो. बघा, हा नंबर ज्यांच्या मोबाईल नंबरमध्ये असेल तर त्यांच्याकडे एकतर आहे ना कर्ज खूप वाढतं, यांचे नकारात्मक विचार तयार होतात, यांना सरकारी कामामध्ये प्रचंड अडथळे निर्माण होतात, परिवारामध्ये अत्यंत अशांती असते, परिवारात काही ना काही ना काहीतरी कुरबुर चालू असते, शत्रू जास्त प्रमाणात यांचे असतात आणि यांना आरोग्याच्या समस्या खूप प्रचंड प्रमाणात जाणवतात. तर हा जर का नंबर तुमच्या मोबाईल नंबरमध्ये असेल तर ह्याचे पडसाद तुम्हाला आतापर्यंत आले आहेत का? जर का हा नंबर तुमचा जर खूप जुना असेल तर त्याचे पडसाद नक्कीच तुम्हाला आलेले असतील, आणि जर का नवीन असेल तर फ्युचरमध्ये किंवा भविष्यात ह्या अडचणी नक्कीच तुम्हाला जाणवतील या कॉम्बिनेशनमुळे, ह्या जोडीमुळे.
तर अशाच काही नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण भविष्यात जे काही व्हिडिओ येणार आहेत त्यात जर का तुमचे काही numbers असतील तर तुमच्या आयुष्यात जर का काही प्रॉब्लेम्स निर्माण होत असतील तर हे नंबरमुळे तर नाही आहेत ना, हे तुम्हाला पडताळून बघता येईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबून ठेवा की पुढचा जो व्हिडिओ येईल तर त्याची माहिती तुम्हाला लगेच कळेल. भेटूयात अशाच नवीन माहितीसह पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.